तर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत समर्थांच्या श्री सज्जनगडावर. गडावर जात असताना रस्त्याच्या दोन्ही कडेला घनगर्द वनराई आपल्याला पाहायला मिळते. अशी घनगर्द झाडे पाहिल्यानंतर खरोखरच श्री समर्थांचा तो, तो काळ आपल्याला आठवल्याशिवाय राहत नाही. पावसाळ्यात या गडाने आपल्या अंगावर हिरवी शाल पांघरलेली आपल्याला दिसून येते. पावसाळ्यात या गडावर जात असताना दरड कोसळण्याची सुद्धा खूप शक्यता असते. पावसाळ्यामध्ये सृष्टी हिरवी शाल पांघरल्यामुळे अधिकच सुंदर दिसते आणि त्याचमुळे आम्हाला सुद्धा या निसर्गाचा आनंद लुटता यावा यासाठीच आम्ही सुद्धा या गडावर जाण्याचं ठरविले. तर मित्रांनो, गडावर पोहोचताच तुम्हाला पार्किंगची सुद्धा सोय सहज होते. ज्या लोकांना येथे गडावर जाता येत नाही, म्हणजेच वृद्ध आणि अपंग लोकांना सुद्धा गडावर जाण्यासाठी येथे लाकडी पालखीसुद्धा सहज उपलब्ध होते. समर्थ स्थापित संपूर्ण अकरा मारुतीचे आपल्या या सज्जनगडावरती दर्शन होते. गडावर जात असताना तुम्हाला स्वच्छता पाळा याविषयी वेगवेगळे फलक येथे लावलेले दिसून येतात. गडाच्या मध्यभागी पोहोचल्यावर संपूर्ण सातारा शहराचे दर्शन होते. गडाच्या पायथ्याशी मारुतीचे आणि गोमातेचे मंदिर आपल्याला पाहावयास नक्कीच मिळते. महाराष्ट्रामध्ये आपल्याला गोमातेचे मंदिर क्वचितच पाहायला मिळते. गडावर वर जात असताना तुम्हाला खाण्यापिण्याचे स्टॉलसुद्धा सहज उपलब्ध होते.
समर्थांनी श्री शिवरायांच्या अगोदरपासूनच श्री राष्ट्रजागरणास सुरुवात केली होती. हा असतो श्री समर्थांचा सज्जनगड. येथूनच संपूर्ण स्वराज्याला म्हणजे शिवछत्रपतींच्या कार्याला प्रेरणा मिळाली होती. मित्रांनो, गडावर पोहोचल्यानंतर पहिला जो महादरवाजा लागतो तर याच महादरवाजाचे नाव आहे छत्रपती श्री shivaji maharaj महादरवाजा. नंतर जो लागतो तोच हा श्री समर्थ महाद्वार. येथे संपूर्ण सज्जनगडाचा नकाशा तुम्हाला पाहावयास नक्कीच मिळतो. गडावरती सजावटीचे स्टॉल्स तुम्हाला वर भरपूर प्रमाणामध्ये पाहायला नक्कीच मिळतात. मित्रांनो, सुट्टीच्या दिवशी किंवा रविवारच्या दिवशी तुम्हाला गडावरती गर्दी पाहण्यास मिळते. पूजेचे साहित्य किंवा ग्रंथ तसेच पुस्तके सुद्धा तुम्ही सहज येथे खरेदी करू शकता. मंदिरात पोहोचल्यानंतर श्री रामरायांच्या मंदिरासमोरचा हा संपूर्ण परिसर. मंदिराशेजारीच एक संपूर्ण भव्य वृक्ष तुम्हाला पाहायला मिळतो. हे श्री रामरायांचे अत्यंत सुंदर मंदिर. मंदिरात दर्शन घेताना प्रथम श्री गणेशाचे दर्शन आपल्याला होते. मंदिरात पोहोचल्यानंतर जर तुम्ही व्हिडिओ बनवला किंवा फोटो काढला तर त्यासाठी तुम्हाला दंडसुद्धा आकारण्यात येतो. तर मित्रांनो, आता आपण श्री समर्थांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये आलो आहोत. फोटोशूटला इथे बंदी असल्यामुळे आपल्याला व्यवस्थितरित्या दर्शन घडवता येणार नाही.
श्रीरामरायांच्या मंदिरामागे अनेक तुम्हाला मारुतीचे मंदिरसुद्धा पाहायला मिळतात. या मंदिराचा कळस अत्यंत अलीकडच्या काळात घडविला गेला आहे. समर्थांच्या जीवनचरित्राचे वेगवेगळ्या घटनांचे प्रसंगसुद्धा येथे तुम्हाला पाहायला मिळतात. समर्थांच्या विविध घटनांचा प्रसंग पाहत असताना मनाला एक उत्साह आणि प्रसन्नता होत जाते. समर्थ शिष्य असणाऱ्या श्री अक्काबाई साहेब यांच्या समाधीसुद्धा गडावर पाहायला मिळते. गडावरती बारा ते दोन अशा दरम्यान महाप्रसादाची सुद्धा सोय होते. तर मित्रांनो, आता आपण गडाच्या मागील बाजूस आलो आहोत. येथूनच आपल्याला परळी धरणाचे दर्शन होते. गडावरती जर सण उत्सव असेल तर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा पर्यटक आणि भक्त भाविक यांची सुद्धा गर्दी होते. तर मित्रांनो, येथेच श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्या सर्व शिष्यांची परीक्षा घेतली होती. हेच ते ब्रह्मसा स्मारक. मित्रांनो, आपण आता गडाच्या एकदम मागील बाजूस म्हणजे संपूर्ण मैदानावर आलो आहोत.
मागील बाजूस म्हणजेच या टोकावर तुम्हाला पाहायला मिळतो तो म्हणजे ढाब्याचा मारुती. मंदिराला खिडक्या प्राचीन अशा रचनेमध्ये पाहायला आपल्याला मिळतात. गडावरती आल्यानंतर या मागील बाजूस तुम्हाला हवेशीर आणि प्रसन्न करणारे वातावरण पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपल्याला हा रस्ता अंगलाई मंदिराकडे घेऊन जातो. गडाखालची असणारी संपूर्ण गावे आपल्याला या सज्जनगडावरून दिसतात. आम्ही सर्व मित्र मित्र फोटो आणि व्हिडिओ काढण्यामध्ये आता व्यस्त झालो. गडावरून संपूर्ण दर्शन झाल्यानंतर आम्ही आता अंगलाई देवीच्या मंदिराकडे निघालो. बाकीच्या गडापेक्षा या सज्जनगडावरती वानरांचा वावर फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळतो. गडावरती भक्तनिवास यांची इमारतीचे बांधकाम सध्या सुरू आहे. मित्रांनो, येथे तुम्हाला समर्थांच्या जीवनामधील वेगवेगळे जसे की हंडे असू दे, तलवारी असू दे, या सर्व संग्रहालयाचे दर्शन होते. येथल्या स्टॉलवर तुम्हाला हवे ते समर्थांच्या संबंधित वस्तू नक्कीच खरेदी करावयास मिळतात. येथे तुम्हाला समर्थांची भव्य आणि सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. तसेच त्यांच्यासोबत तुम्हाला चार वेद यांचे सुद्धा मूर्त्या पाहायला मिळतात.
श्रीरामरायांच्या मंदिराआधी हेच मंदिर लागते, ते म्हणजे पेठेतला हा श्री मारुतीराय मंदिर. या मारुतीचे मंदिर बाकीच्या मारुतीपेक्षा अत्यंत वेगळे आणि सुंदर दिसते. मित्रांनो, हे आहे सोनाले तलाव. संपूर्ण सज्जनगडावर जर कोणते पाणी वापरले जात असेल तर याच तलावातील पाणी संपूर्ण सज्जनगडास पुरविले जाते. मित्रांनो, हे आहे श्री समर्थ रामदास स्वामी यांचे निस्सीम भक्त श्री श्रीधर स्वामी. श्री श्रीधर स्वामी महाराज यांच्या चरण पादुका तसेच त्यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गडावरती तुम्हाला मातीच्या वेगवेगळ्या शोभेच्या वस्तू खरेदी करावयास मिळतात. मित्रांनो, या तलावास घोडाळे नावाचे तलावसुद्धा म्हणतात. हे आहे अंगलाई देवीचे मंदिर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.